काय भाजी केली, मला नाही खायची अशी.
अगं, खाऊन तर बघ कशी लागते.
मी नाही खाणार, कशी लागते काय माहित.
अरे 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 अरे, भाजी कशी केली रे?
या बघा, त्याच्यासोबत पोळी पण नाही दिली.
अरे रे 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 रे.
पाणीच नुसतं.
हे कशी?
चलो बघा जल्दी जल्दी. सुची, आज काय आहे? मग काय पाहू राहिली? हा होय.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने.
ये दोनों, ये एक आणि ही एक.
काय केलं मी?
सारख्या झाल्या, सारख्या आहे की नाही सुचे?
काय केलं आम्ही?
सारख्या झाल्या, सारख्या झाल्या तुम्ही दोघे जण.
म्हणजे?
हिला बी गाडीहून उतरताना जागा पुरत नाही, चांगल्या याला जागा पाहिजे आणि तुला बी चांगल्या याच्यावर जागा पाहिजे.
मग आता उठता बसता तर आलं पाहिजे गाडीवर बसायचं म्हणल्यावर.
मग.
ते काय हेलिकॉप्टर आहे काय तर असं लँड करण्यासाठी असं ग्राउंड करून मग हे करते.
म्हणजे आम्ही पडलो तर पडलो.
मग मोटरसायकलचं तसंच असतं, मोटरसायकल यासाठीच असते, लहान जाग्यामध्ये काम व्हावं, आहे का नाही?
पडाव.
पडण्यासाठी थोडी असते. फोर व्हीलर जाते का लहान जाग्यात?
आम्ही टू व्हीलर मध्येच फोर व्हीलर असं करतो माहिती.
म्हणजे तसं नसतंय, त्याच्यामुळं जागा कमी लागावं म्हणून सनी टू हा टू व्हीलर काढली, म्हणजे छोट्या
टू व्हीलर वर फक्त दोन जण जाऊ शकते.
आपण दोघ जण नाही,
जाग्यामध्ये.
आपण चौघ जण जातो.
आपण दोघ जण नाही जात, आपण चौघ जण जातो, चौघ जण.
आता चौघ जण जातो, पण आता तर आम्ही तिघ जण होतो ना.
फोर व्हीलर असा.
होत आहे कधी कधी.
काय कधी कधी सुची, असं असतं का सुची कुठं? हा.
ओके.
मग आज काय आहे आम्हाला काही नाश्त्याला काही आहे का नाही? आज सकाळी किती वाजले?
मस्त मस्त.
9:30 वाजले. किती वाजले?
10 वाजायले.
काय 10 वाजले, आणखी नाश्त्याचा पत्ता नाही. नुसते वांगे काढून ठेवले, ते बी सुकले.
नाश्ता केलेला आहे मटकी भारी. आता त्याच्यासोबत चिवडा, दही.
सात.
चिवडा, दही.
वा, मज्जा आहे आज, मस्त मजा आहे.
काय ते माझे हे वांगे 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 सारे सुकून गेले हे दोन
सगळ्यात भारी नाश्ता आहे आमचा ते.
आणि
तीन.
सगळ्यांचा आवडता.
सगळ्यांचा फेवरेट आहे.
वांगे नाही करायचे आपल्याला.
मग
वांगे तुम्हाला आवडत नाही हा.
बरं यायला म्हणलं आज तुम्हाला सुट्टी आहे, मग चला कुंभमेळा फिरून आणतो.
चला चला चला, कुंभमेळ्यात जायचं आपल्याला,
नको.
नाही नाही म्हणते त्या.
चला चला, चला.
उद्या आज काय करा, आज कुठेतरी दुसरीकडे न्या, म्हणजे एक दिवस राहता येतो. कुंभला जायला मग किती वेळ लागेल?
काय म्हणणं आहे तुमचं?
अहो तिथं जे गेलेले आहे तेच लोक परेशान आहे.
आमच्या सुजाताची तब्येत खराब झालेली, डोळे लाल झाले तिचे.
लय वेळ लागणार आहे.
डोळे लाल झाले.
मला तसंच झालं, तसं तिला झालं.
तरी पण आपण शिर्डीला गेलतो.
डोळ्याचे सुजून उतरायले.
तरी उद्या फिरायला जायचं.
हा.
उद्या नाही, उद्या नाही, आजच जायचंय.
कुठं जायचं उद्या?
नाही, उद्या जायचंय आम्हाला फिरायला.
कारण की उद्या सुट्टी आहे.
आता ही घरी येतो पर्यंत त्यांना फिरायला नाही यायचं.
उद्या पण आम्हाला सुट्टी आहे. उद्या चला कुठं तरी.
हा, जायचंय आम्हाला फिरायला.
सुची, इकडं पाय. सुचीचा डोळा लय लाल झाला बरं काही.
हो ना, तिला ड्रॉप टाकले. कोलगेट घे दुसरं.
तिच्या याच्या डोळ्यात ड्रॉप टाकून दे.
नाही ना, खोलगट मोठाले आहेत मग.
हे असं मस्त काय आहे? काय आता मटकी म्हणे चिवडा दाखवू राहिली काय?
चिवडा आणि घरी घरी बनवलेलं दही.
तू बी. म्हणलं गरीबानं बनवलेलं दही.
तुम्हाला चिवडा देणार आहे का नुसता खायला?
काय माहित का.
थांबा तर जा ना थोडस.
मी म्हणलं गरिबानं बनवलेलं दही.
रुको जरा, सबर करो.
हे बघ इकडं मटकी आहे.
त्याच्यानंतर इकडं काय?
अशी मटकी कोणी खातं का? कमेंट करून सांग.
ए, मला तिथं
आम्हाला अशीच आवडते.
अच्छा, मोड आलेली.
मोड आलेली नाही, ही अशी पतली मटकी आवडते आम्हाला.
पतली पतली. हा, म्हणजे त्याच्यात
मिसळ सारखी.
एकदम टेस्टी आणि भारी लागते.
त्याच्यात चिवडा टाकून खायचा.
चिवडा, दही टाकायचं, मस्त.
मस्त जमत.
हो का?
एकदम खमंग तोंड पडत.
संजील नाही खायचं वाटत.
झणझणीत.
खायचे नाही आवडत.
खायचं जे तुला?
मला खायचंय.
काय खायचंय?
मटकीची सातळ.
मटकीची सातळ.
लय भारी लागते अशी मटकीची सातळ. तुम्ही पण करून खा. लय भारी.
तुम्ही पण करून खा. आणि आता हे सध्या आता काय करू राहिली?
ताट.
ताट.
आता लावतो ना. कांदा नाही चिरला तुम्ही?
आम्हाला लय भूक लागलेली आता, भूक भूक.
कांदा गिंदा कोण नाही चिरलेला, काही नाही.
चिरायचा.
घ्या तिकडून. खायचं असं कोणाला याला भरपूर टाकला मी, जाऊ द्या ना.
द्याव पप्पा.
आता मस्त दही टाकलेलं हे असं आणि हे असं मस्त प्लेट तयार केलेली आहे. आणि सुजाता अशी डोळे चोळू राहिलेली, तिला झोप येऊ राहिलेली, तिचा भाजी पटली नाही ना. काय झालं तिला?
आता.